पुरुष आणि महिला हे दोघंही वंध्यत्वाला समान कारणीभूत आहेत. पुरुषांचं प्रमाण जास्त किंवा स्त्रियांचं प्रमाण जास्त असा विचार करण्याचा आजच्या काळामध्ये वेळ राहिलेली नाहीये, कारण दोघेही तितकेच जबाबदार आहेत. आणि साधारणपणे वंध्यत्वाचं प्रमाण जर बघायला गेलं तर आधी 10 पैकी 4 जोडप्यांना वंध्यत्वाला सामोरं जावं लागायचं आणि नंतर ते प्रमाण वाढत गेलं, 10 पैकी 6 जोडप्यांना सामोरं जावं लागलं. आता समवेअर 8 ते 9 जोडप्यांना 10 पैकी वंध्यत्वाला सामोरं जावं लागतं. इतकी भयानक परिस्थिती सध्या उद्भवलेली आहे आणि याची कारणं सुद्धा तशीच आहेत. कारण आपण पाश्चात्य जे आपण जे वेस्टर्न लाईफ आहे, पाश्चात्य संस्कृती आहे, त्याचा प्रमाणापेक्षा जास्त अवलंब केलेला आहे. त्यामुळं आता जे इनफर्टिलिटी किंवा वंध्यत्वाचं जे प्रमाण आहे ते वाढत चाललेलं आहे. पर्सेंटेज जे म्हणतो आपण ते वाढत चाललेलं आहे. कारण मासिक पाळीच्या समस्या सुद्धा अगदी वयात येतानापासून मुलींना आपण बघतोय की त्यांना मासिक पाळीच्या समस्यांना तोंड द्यावं लागतं. तर अशा पद्धतीने जर बघितलं की वंध्यत्वाचं प्रमाण किती आहे, तर साधारणपणे 10 पैकी 8 ते 9 जोडप्यांना आजच्या घडीला वंध्यत्वाला सामोरं जावं लागतं.
आणि पण बऱ्याचदा असं बघितलं जातं अजूनही काही म्हणजे मोठ्या शहरांचा भाग जर सोडला तर बाकी ग्रामीण भागामध्ये किंवा टियर 2 टियर 3 शहरांमध्ये महिलांवरती दोष दिला जातो. तर यामुळे मग मी तुम्हाला विचारलेलं की प्रमाण सारखंच आहे की कमी जास्त आहे की कशामुळे, म्हणजे किती आहे असं वाटतं की तुम्हाला काही अनुभव आलाय की तुमच्याकडे जे पेशंट येतात त्यात महिलांचंच प्रमाण जास्त असतं की पुरुष पण असतात आणि पुरुषांमध्ये पण प्रमाण बऱ्यापैकी बघायला मिळतंय?
हो, बरोबर, अगदी बरोबर आहे. कारण ज्यावेळेला आपण सायंटिफिकली बघतो त्यावेळेला सायन्स काय म्हणतं, शास्त्र काय म्हणतं की 30% स्त्री ही वंध्यत्वाला कारणीभूत असते, 30% पुरुष वंध्यत्वाला कारणीभूत असतो, 30% कंबाईंड फॅक्टर्स म्हणजे पुरुष आणि स्त्री दोघं मिळून 30% कारणीभूत असतात आणि 10% हे अनएक्सप्लेन म्हणतात. त्याच्यामध्ये विविध कारणं येतात आणि काही कारणं अशी असतात की ज्यांच्यामुळे वंध्यत्व का झालंय, कोणत्या कारणानं हे सांगता येत नाही. तर तसं बघायला गेलं तर 30-30% म्हणजे दोघंही समान कारणीभूत आहेत. पण तुम्ही जसं म्हणालात की ग्रामीण भागामध्ये सुद्धा आज अशी अडचण आहे की ज्या वंध्यत्वासाठी जी चिकित्सालय आहेत किंवा जे ट्रीटमेंट सेंटर आहेत, ते साध्या ट्रीटमेंट सेंटर असतील, इनफर्टिलिटी क्लिनिक्स असतील किंवा IVF centres असतील, तर हे मोठमोठ्या शहरांच्या मध्येच आहेत. तर छोट्या छोट्या शहरांच्या मध्ये आणि ग्रामीण भागामध्ये तर ह्यांचा फारच अभाव आहे. त्यामुळे होतं असं की वंध्यत्व आहे म्हटलं की स्त्रीकडे बघितलं जातं की हिला मूलबाळ होत नाही. पण विचार जर आपण बघायला गेला तर ते मूलबाळ होण्यासाठी आपण दोघं कारणीभूत असतो. जसं की बाळ झाल्यानंतर आपण जेवढ्या अभिमानाने सांगतो की हे माझं बाळ आहे, तेवढंच बाळ होण्यापूर्वी वंध्यत्व आहे तर त्याला मीही जबाबदार आहे, हे पुरुष आजही ऍक्सेप्ट करत नाही, हे पुरुष आजही स्वीकारत नाही आणि हे एक वास्तव आहे. आणि ज्या वेळेला सगळ्या तपासण्या होतात, सगळे उपचार होतात, बऱ्याचदा असं होतं की एखादा PCOD सारखा आजार निघतो किंवा एखाद्या ट्युबल ब्लॉक सारखा आजार त्या स्त्रीला सहजासहजी सापडून जातो. आणि बऱ्याचदा असं होतं की त्या पुरुषाला सांगितलेलं असते की ती शुक्राणूची तपासणी करून घे, पण तो करतो, मी व्यवस्थित आहे, मी हेल्दी आहे, मला काय आजार नाही, मी कोणत्याही औषध गोळ्या मला सुरू नाहीत, मग मी कशाला करायचे, ह्या भावनेतून तो दुरावला जातो. आणि नंतर जाऊन असं लक्षात येतं की 6 महिने 8 महिने उपचारानंतर की त्याच्या शुक्राणूमध्ये काहीतरी दोष आहे. आणि ज्यावेळेला हे त्याला समजतं त्यावेळेला ती, मी जसं म्हणालो की आजही ती ऍक्सेप्टन्सी नाहीये, मग ते कुठंतरी नैराश्यात जातात, ते कुठंतरी मी म्हणजे माझ्या शुक्राणूमध्ये काहीतरी दोष आलाय, म्हणजे मी काय फार मोठा काहीतरी अपराध केलेला आहे किंवा माझ्यामध्ये फार मोठा काहीतरी प्रॉब्लेम आहे, ह्या भावनेमध्ये, या दडपणेमध्ये जातात. आणि त्याची ऍक्सेप्टन्सी आजही ग्रामीण नव्हे तर शहरी भागात सुद्धा नाही आहे. कारण मोठ्या मोठ्या लोकांना मी ज्या वेळेला आता वंध्यत्वाच्या ट्रीटमेंटसाठी येताना बघतो त्यावेळेला मी हे अनुभवलेलं आहे की ज्या वेळेला शुक्राणूचा रिपोर्ट तुमच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे असं सांगितलं की ते बऱ्याचदा उपचारासाठी सुद्धा परत येत नाहीत. मग ते डॉक्टर बदलतात, त्या बऱ्याचदा टेस्ट करतात. पण याच्यासाठी सुद्धा जर आपण शास्त्रोक्त पद्धतीने विचार केला आणि त्यांची स्टेप बाय स्टेप तपासण्या बाकीच्या केल्या तर त्यांना निश्चितच यशस्वी उपचार करता येतात.